सर्वांना जय शिवराय. जरांगे पाटलाच्या वतीनं मराठा समाजाला मी विनम्र आवाहन करू इच्छितो. आपल्याला सबंध महाराष्ट्रातून 26 तारखेला रात्री आंतरवाली सराटी येथे सगळ्या मराठा समाजाने आपल्याला तिथं जमायचं आहे आणि जरांगे पाटलाने जी आपल्याला सगळ्यांना जे सांगितलेलं आहे, जे सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनेच्या प्रमाणे आपण सगळ्या मराठा समाजाने आणि मराठा समाजाच्या सोबत जे धनगर बांधव असतील, जे बाकीचे कास्टचे जे लोक असतील, त्यांनी पण आपल्याला पाठिंबा जाहीर केलेला आहे. महादेव कोळी समाज असेल, धनगर समाज असेल, आपले सगळे जे बांधव आहेत आपल्या सोबतचे, त्यांनी सगळ्याला आव्हान जे जरांगे पाटलांनी केलेलं आहे त्या आव्हानाला मान देऊन 26 तारखेला आंतरवाली सराटी येथे यायचं आहे. तर येण्याचं कारण मराठा समाजाला मी सांगू इच्छितो की आज 2 वर्ष झालं आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्यासाठी जीवाची बाजी लावून मराठा समाजासाठी आज झुंजत आहेत. त्यांच्यासोबत लाखो मराठे पण झुंजत आहेत. ज्या ज्या वेळेस मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जी हाक दिलेली आहे त्या हाकेला ओ देऊन आपला मराठा समाज असो किंवा मुस्लिम समाज असो किंवा SC समाज असो किंवा धनगर बांधव असतील, या सर्वांनी आपल्याला वेळोवेळी मदत केलेली आहे. आता मराठ्यांना मी या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही आपली शेवटची आणि आरपारची लढाई आहे. तर या लढाईमध्ये सगळ्या मराठा समाजाने सामील व्हायचं आहे. 26 तारखेला आपल्याला सगळ्याला आंतरवाली येथे यायचं आहे. आंतरवालीला पैठण फाटा असेल, शहागड असेल, वडीगुद्री असेल, या ठिकाणचे जी सगळे जी मंगल कार्यालय आहेत तर ते पूर्ण मंगल कार्यालय आपण बुक केलेले आहेत. तर तुमची राहण्याची, जेवण्याची, सकाळी आंघोळीची सगळी सोय केलेली आहे. तर आपल्याला 27ला सकाळी आंतरवाली सराटी येथून आपलं आगमन होणार आहे. आपल्याला पैठण फाटा म्हणजेच खुटा फाटा येथून पैठण मार्गे आपण मुंबईकडे कूच करणार आहोत. कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता, कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता सर्व मराठा समाजाने प्रामाणिकपणे मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्याला साथ द्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे जे राजकारणी काही लोक असतील तर ते राजकारणी लोक काही जर षडयंत्र उभा करत असतील तर त्या षडयंत्राला हाणून पाडायचं काम सुद्धा आपला मराठा समाजच करणार आहे. त्यामुळे मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नम्र आवाहन करीत आहे की सगळ्यांनी जी गाडी भेटल, टेम्पो असल, ट्रक असल, टमटम असल, जीप असल, कार असल, तसेच आपले जी नोकरदार वर्ग आहे, आपला मराठा समाजामध्ये बी बरेच काही नोकरदार आहेत, शेतकरी वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, आपल्यात सुद्धा बरेच काही लोक चांगल्या पद्धतीचे आहेत, त्यांच्याकडे की गाड्या गोड्या आहेत. तर यावेळेस घरात न बसता सर्व समाजाने रस्त्यावर उतरून आपल्याला एक वेळेस आपले मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्याला यावेळेस साथ द्यायची आहे. आणि जे जे कुणी घरात बसतील त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवा. जे आता समोर आपल्या आणखीन इलेक्शन आलेले आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असत्याल, ग्रामपंचायत असत्याल, जे कुणी पुढाऱ्याच्या नादी लागून जर यामध्ये काही काड्या करत असेल त्याच्यावर पण लक्ष ठेवा. आणि ज्यांना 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 यायचंय त्यांना ते तर येणारच आहेत, पण गावगावात मी असं नम्र आवाहन करू इच्छितो की ज्यांना यायचं नाही त्यांनी प्रत्येकाने फुल न फुलाची पाकळी जे आपल्याकडून जे घडत आहे, 1000 असोत, 500 असोत, 2000 असोत, 5000 असोत, 10,000 असोत, ज्यांना जायचं त्यांना तुम्ही डिझेलसाठी, गाडीसाठी मदत करा. मराठा समाजाने घरात न बसता, मराठा समाजाने घरात न बसता आता ही रस्त्यावर उतरायची वेळ आहे आणि ही आपली शेवटची लढाई आहे आणि ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपल्याला विजय जिंकायचा आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटलांनी असा अलाउन्स केलेला आहे की आता नाही तर कधीच नाही, आणि मी मुंबईला गेल्याच्या नंतर आरक्षण घेतल्याशिवाय मी परत येणार नाही. एकतर माझी अंत्ययात्रा निघल किंवा माझी विजय यात्रा निघल, असं ब्रीदवाक्य त्यांनी तुमच्या शेवटच्या आंतरवली इथल्या सभेमध्ये किंवा सभा असेल किंवा आता जी मुंबईला जायची शेवटची जी बैठक असेल तर त्या बैठकीला त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या समाजासाठी, समाज बांधवांना मी एकच सांगू इच्छितो की उद्या रविवारी 24 तारखेला इशारा बैठक आपण ठेवलेली आहे, ती आहे मांजरसुंबा येथे. तर सर्व समाजाला मी नम्र आवाहन करतो की प्रत्येक गावातून 1-2 गाड्या घेऊन का होईना पण तुम्ही मांजरसुंबा येथे यायचंय. मांजरसुंब्याला ती आपली इशारा बैठक ठेवलेली आहे आणि ती आपली शेवटची इशारा बैठक असेल, सरकारला इशारा बैठक असेल, तर आपण सगळ्यांनी मिळून आपण आता एकमेकाला साथ देऊन आपल्यातले उणे दुने न काढता, आपल्यातले एकमेकाचं काही न बोलता सगळ्यांनी मुंबईला जाण्यासाठी आगेकूच करावी, ही माझं सगळ्यांना नम्र आवाहन आहे. जय शिवराय.